नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाहवरील काही लोकप्रिय मालिकांमधील एक म्हणजे अबोली ही मालिका. अबोली ही मालिका तीन वर्षांपासून प्रेक्षकांच्या मनावर अधिराज्य करीत आहे. मात्र या मालिकेच्या चाहत्यांसाठी एक दुःखद बातमी समोर येत आहे. काही दिवसांपूर्वी या मालिकेत दोन लोकप्रिय अभिनेत्रीची एंट्री झाली होती आणि या अभिनेत्री म्हणजे मयुरी वाघ आणि जान्हवी किल्लेकर. मालिकेत इन्स्पेक्टर दीपशिखाच्या भूमिकेत जान्हवी किल्लेकर आणि शिवांगी देशमानेच्या भूमिकेत अभिनेत्री मयुरी वाघ दिसली. या दोन अभिनेत्रींच्या एंट्रीनंतर मालिकेच्या कथानकाला एक वेगळंच वळण मिळालं होतं. मात्र अबोली या मालिकेतून मयुरी वाघची एक्झिट झाली आहे. अभिनेत्री मयुरी वाघने स्वतः याबद्दल माहिती दिली आहे. अभिनेत्रीने सोशल मीडियावर यासंबंधित पोस्ट शेअर केली आहे. या पोस्टमधून तिने सर्वांचे आभार मानले आहेत. मात्र आता अबोली मालिकेच्या कथानकातून शिवांगी भूमिकेचा प्रवास संपला आहे. तिच्या एक्झिटनंतर कलाकारांसह चाहत्यांनीही दुःख व्यक्त केलं आहे. मयुरी वाघच्या एक्झिटनंतर तिच्या चाहत्यांना मोठा धक्का बसलेला आहे. तर तुझी आठवण येईल अशी कमेंट देखील केली आहे. तर मित्रांनो, तुम्हाला अबोली ही मालिका आवडते का हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.